नमस्कार, Homemaderecipeshow मध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण वांग बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी अशा आकारामध्ये वांगी बटाटे कट करून घेतलेली आहेत. कट केल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाहीत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे तेलामध्ये चांगले भाजले गेले की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी लहान आकारामध्ये कट करून घेतलाय, तो आपण यामध्ये घालून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला एकसारखा हलवत कांद्याचा कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडी कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात आणि ही कांद्यासोबत चांगली भाजून घेऊयात. कांद्याचा पूर्णपणे रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला नारळ, ओला नारळ, आलं आणि लसणाची पेस्ट आहे ती आपण यामध्ये घालून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हे संपूर्ण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला संपूर्णपणे तेल सुटायला सुरुवात झाली की समजायचा मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घेतले ते घालून घेऊयात. याऐवजी तुम्ही टोमॅटोची प्युरी वापरली तरीही चालेल. आता आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. मसाला तुम्ही जेवढा चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्याल तेवढी तुमच्या भाजीची चव खूप छान लागते. मसाला भाजत असताना नेहमी गॅस लहानच ठेवायचा. मसाला चांगला भाजून झाला की यामध्ये धने पावडर 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचे. हवे असेल तर थोडीशी हळद घातली तरीही चालेल. आता हे संपूर्ण मसाले आपण एकसारखे भाजून घेऊयात. मसाला चांगला भाजला जावा यासाठी यावरती आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात आणि गॅस एकदम लहान करूयात. यामुळे काय होतं, मसाला पटकन भाजला जातो आणि मसाल्यातील कच्चापणा आहे तोही पूर्णपणे जातो. आता पाहू शकता मसाला चांगला खरपूस असा भाजला गेलेला आहे. यातून सुगंधही खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता यात आपल्याला कट करून ठेवलेली वांगे बटाटे आहेत ती घालून घ्यायचे आहेत आणि मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण मसाला लागेपर्यंत हलवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला याचा रस्सा बनवायचा आहे किंवा सुक्कं बनवायचं आहे त्यानुसार पाणी घालून घ्या. तुम्हाला जर ही रेसिपी अगदी झटपट बनवायची असेल तर तुम्ही हीच प्रोसेस कुकरमध्ये केली तरी चालेल. कुकरमध्ये बनवत असताना पाण्याचं प्रमाण जरा कमी ठेवायचं. कमी पाण्यामध्ये या भाज्या पटकन शिजल्या जातात. आपण आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि याला उकळी काढून घ्यायची. उकळी यायला सुरुवात झाली की एक छोटा चमचा गरम मसाला घालून घ्यायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस आता आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे आणि हा वांगा बटाट्याचा रस्सा आहे तो शिजवून घ्यायचा आहे.
अगदी झटपट तयार होतो. अर्धवट झाकण ठेवायचं आणि साधारण 15 ते 16 मिनिट आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. 15 ते 16 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे वांगी आणि बटाटे आहेत ती कढईच्या बुडाला गेलेली आहेत, म्हणजे छान अशी शिजली गेलेली आहेत. तुम्हाला मी बटाटा वांग शिजले का तेही दाखवते. बटाटा तर पटकन छान शिजला गेलेला आहे आणि वांगही पाहू शकता अशा पद्धतीने चांगलं शिजलं गेलेलं आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घालून घेऊयात. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यावरती थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आणि 5 ते 10 मिनिटांनंतर भाजी खाण्यासाठी सर्व करायची. कशासोबतही खावा, चवीला अप्रतिम लागते. अगदी झटपट तयार होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.